नमस्कार, मी रामेश्वर भद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज दुपारी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्याच्या भाजपच्या अध्यक्षाच्या निवडी जाहीर झाल्या, ज्यामध्ये बीड जिल्ह्याचे शंकर देशमुख, आष्टी तालुक्यातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावंत असलेले धस यांच्या मतदारसंघातले पण पक्ष पंकजाताई यांच्याशी एकनिष्ठ असलेले यांना जिम्मेदारी मिळालेली आहे. नांदेडमध्ये दक्षिणमध्ये संतुकराव हंबर्डे एक संस्थाचालक आहेत, लोकसभेला निसटता पराभव झालेला आहे, त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. नांदेड उत्तरमध्ये किशोर देशमुख ॲडव्होकेट यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष लागून असलेल्या Latur शहर जिल्हा मतदारसंघ आणि Latur ग्रामीणमध्ये कोण निवड होणार? दरम्यान शेवटी कोणाच्या सांगण्यावर, कोणाच्या म्हणण्यावर शेवटी पक्षाला मर्यादा असतात. नेहमीप्रमाणे काही झालं की क्रियावंत मंडळी मॅनेज झाले, आता 2029ला बघा वगैरे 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 अशा प्रतिक्रिया येणार. पण Ajeet Patil Kavhekar हे शहराध्यक्ष झालेले, शिकलेले आहेत, हुशार आहेत आणि त्याचबरोबर नगरसेवक म्हणून, युवा मोर्चाचे पदाधिकारी म्हणून त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. त्याचबरोबर Basvraj Patil जिल्हा परिषदेमध्ये राहिलेले आहेत, 2 वेळा आमदार, 1 वेळा राज्यमंत्रीपदाची जबाबदारी घेतलेली आहे. साखर कारखाना आहे, शिक्षण संस्था आहे, त्यांचा मुलगा जिल्हा परिषदचा मेंबर, काँग्रेसचा पदाधिकारी, त्याच प्रकारे त्यांचे बंधू उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन. तर Basvraj Patil कोणते? Basvraj Patil हे नामदार नितीन गडकरीकडं अमोल पाटील आहेत, त्यांचे पिताजी आहेत का अशीही चर्चा होती. बराच काळ चढलं नाही, कळलं नाही, पण पुन्हा कळलं की Basvraj Patil मुरुमकर हे आहेत. यावर शॉकिंग न्यूज म्हणा किंवा काय म्हणा, मग काही जण म्हणतात की माजी केंद्रीय मंत्री यांनी दबाव टाकल्यामुळं झालं की काय, काही जण म्हणतात की अभिमन्यू पवार यांनी बसवराज पाटलाला काही ना काही दिलं पाहिजे म्हणून त्यांना दिलं म्हणतात की काय, तर काही जण म्हणतात की Basvraj Patil आणि आपले संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी देशमुखांना फेवर होण्यासाठी हे केलं की काय, कारण मार्केट कमिटीच्या निवडणुकीचा इतिहास पाहता आणि प्रामाणिकपणे बोलत असताना लोक बोलतात की जर Basvraj Patil मुरुमकर आणि आपले Ajeet Patil Kavhekar यांनी थोडा जोर लावला असता तर विधानसभेची जागा आली असती. पण राजकारणात समीकरणं बदलत असतात. तर Ajeet Patil Kavhekar यांचे पिताजी हे युवक काँग्रेसचे पदाधिकारी होते, मार्केट कमिटीचे सभापती होते. दैव जाणले कोणी म्हणल्यासारखं मुख्यमंत्री बदलले, ते अध्यक्ष झाले. मग त्यांनी बँक काढली, शाळा काढली, कॉलेज काढलं वगैरे वगैरे, पुण्याला संस्था काढली आणि फार मोठं शिक्षण सम्राट, सहकार सम्राट म्हणून घेतले. अजित पाटील त्यांचे सुपुत्र आहेत. जसं वडिलांची सगळ्याच गोष्टीचा त्यांना फायदा, कारण आई त्यांना दीपच्या अध्यक्ष राहिलेले आहेत. मी नेहमी म्हणायचं की प्रतिभा पाटील कव्हेकर यांना नंबर 1 द्यायला पाहिजे, नंबर 2 हे अजित पाटील आणि नंबर 3 शिवाजीराव पाटील. कारण कार्यकर्त्यांना घेऊन चालत असताना सगळ्यांना मोठेपणा दिला पाहिजे, जबाबदारीची जाणीव दिली पाहिजे. मग काही जण म्हणतात आता अजून 5-50 संस्था आणते बाबा, आता ही लेटर पॅड वडीलच वापरणार, असं बोलणं योग्य नसतंय. कारण हे पाटील आहेत, स्टेडियमसाठी संघर्ष करत आहेत. मग स्टेडियम कव्याला असावं का कोणीकडं असावं? मग हे खरोखरच अमित देशमुखला विरोध करणार आहेत का, कितपत विरोध करणार आहेत? Basvraj Patil मुरुमकर यांनी जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदाच्या वेळेस खूप चांगलं काम केलं होतं, पण त्यांचं बघूया, भेटूया, बोलूया आणि कामाचा व्याप, जिल्हा बँक, उमरग्यामध्ये कॉलेज, साखर कारखाना आणि ह्या सगळ्या व्यापातनं उस्मानाबाद जिल्हा बँक, उस्मानाबाद जिल्ह्याचं राजकारण आणि सगळ्याला घेऊन चालायचं. मग ते फोन उचलणार का? कारण अजित पाटील म्हणजे फोन न उचलणाऱ्या काही माणसाची नावं काढायचं म्हणलं तर जसं Latur जिल्ह्यातील काही नेते आहेत की जे फोनच उचलत नाही, बॅक फोन तर करतच नाहीत आणि शेवटी अध्यक्षपद मिळालं. आता कसं वागायचं हे दोघांच्या हातात आहे. तसं बसवराजजी पाटील मंत्री राहिलेले आहेत, त्यांना नाव बघून त्यांचं म्हणजे काही लोकांच्या ज्या फेसबुकवर प्रतिक्रिया ज्या आलेल्या आहेत त्या फारच मजेशीर आहेत. एका जणांनी सांगितलं की पक्षाला कायम युद्ध राहिलं पाहिजे, समूह युद्ध निरंतर भवते, अशा प्रकारची प्रतिक्रिया आहे. त्याचबरोबर Latur शहरात विनाकारण हस्तक्षेप करणाऱ्या नेत्यांना 2029ला पराभव स्वीकारावा लागणार, हीही एक फेसबुकवर पोस्ट आहे. Latur जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणात मोठ्या पक्षाला जिल्हाध्यक्ष बाहेरचा आयात करावा लागतो, अशीही प्रवीण साळुंके यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. काही लोकांना भेटला असताना धक्कादायक, अजब गजब अशा वेगवेगळ्या मग काही लोकांचं म्हणणं आहे बसवराज पाटलांचं घर हे औशामध्ये आहे, काय ते मतदान औशामध्ये केलेलं आहे, पण ते दोन घरचा पाहुणा आणि उपाशी आणि एक अशी परिस्थिती निर्माण झाली होती की बसवराज पाटलांना कुठं ना कुठं ॲडजस्ट केल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. पक्षानं फार मोठा विश्वास ठेवलेला आहे. बसवराज पाटलांनी जर ठरवलं, तन मन धन सर्वस्व ठरवलं तर ते निश्चित जिल्हा परिषद आणू शकतात. पण ते आणायचं का? कारण देवदेवळात चितपायदानात मुलाला तिकडं जिल्हा परिषद उस्मानाबादमध्ये, ह्यांनी इकडं काय, आणि मग ह्यांना औसा तालुक्या, अहमदपूर तालुका, उदगीर तालुका या सगळ्या निलंग्याचा काही भाग माहीत आहे, औसा माहीत आहे, शहराची तेवढा संपर्क नाही. पण अपेक्षा करूया की जेव्हा एवढी मोठी जबाबदारी घेतलेली आहे, हे यांच्यामुळं बसवराज पाटलाला खरेदी करणारा किंवा खिशात घालून फिरावा एवढा मोठा नेता आज तरी जिल्ह्यामध्ये नाही. शेवटी लोक नाव ठेवतात की शेवटचे 4 दिवस बसवराजजी पाटील जर Latur शहरामध्ये तळ ठोकून असते तर लातूरची 100% जागा आली असती. त्याचबरोबर त्यांनी तिकडं गेले आणि त्यांची तिथलीही जागा युतीची उमरग्याची गेली. काय लोकांना लोकशाहीमध्ये चितबी मेरी पडबी मेरी म्हणायचा सवय असतो, असो, पण एक दोन आणि Ajeet Patil Kavhekar गोरे गोमटे देखणे, स्वभाव चांगला आणि गोड गोड बोलायचं, पण शेवटी वडील किती काम करू देतात, कारण शेवटी येसन जर घातली, पक्षाची येसन आणि वडिलाची येसन, या दोन येसनीमध्ये त्यांना राजकारणाचं व्यसन आहे, त्यांना फ्री हँड किती मिळतो शहरामध्ये, मग त्यांचं आणि जी दरार निर्माण झालेली आहे मग ते कितपत म्हणजे सगळ्यांना घेऊन चालतात, कारण डॉक्टर archana patil chakurkar यांचा संपर्क आहे, कार्यकर्त्याची फळी आहे, मग ते डिस्टर्ब करणार का? तसं कालच थोडं संकेत मिळत होते, कारण Ajeet Patil Kavhekar हे आणि रणजित पाटील हे दोघेही भाऊ रमेश आप्पा कराड यांच्या वाढदिवसाला पहिल्यांदाच दोघं मिळून आले. त्याच वेळेस वाटलं की कुछ तो भी अलग होने जा रहा है, काय भैया कुछ तो भी गडबड है, अशा प्रकारचं संकेत होतं. मध्ये मध्ये पुडी सुटली होती, हे वयामध्ये बसत नाहीत, त्यामुळे ह्यांना करणार नाहीत. असो, आपण त्यांना शुभेच्छा देत असताना ते येणाऱ्या काळात जर ठरवलं तर निश्चित काही चांगलं करू शकतात. मग रमेश, आणि आम्हाला असं वाटतं की डॉक्टर archana patil chakurkar आणि रमेश कराड या दोघांची नावं चर्चेत होती, सगळं व्यवस्थित होतं, पण अर्चना पाटलाला स्थानिकच्या लोकांचा कडाडून विरोध होता आणि त्यांची इच्छा नव्हती. त्याच प्रकारे रमेश कराड हेही नको बाबा, काय करायचं आपल्याला अशा प्रकारचं, कारण हे पक्षाध्यक्ष म्हणजे सोपा खेळ नाही. शत्रू पक्के असतात, मित्र पक्के नसतात. अच्छा किया मैंने किया, बुरा किया तुमने किया. निश्चित अजित पाटील असोत किंवा Basvraj Patil असोत, यांनी पाटीलकी न गाजवता नरेंद्र मोदींचं स्वप्न, देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न काय, हे जर स्वप्न पूर्ण करायचं असेल आणि भाजपचा कार्यक्रम हा कुटुंब कल्याण कार्यक्रम न राहता Latur चा विकास, जनतेचा विकास यासाठी जर काम करायचं ठरवलं, निश्चित काही जण म्हणतात पक्षाध्यक्षाच्या हातात काय असतंय, खरा खेळ तर इथंच आहे. उद्याच्या DPDC असेल, उद्याच्या वेगवेगळ्या कमिट्या असतील, उद्या लेटर पॅडचा वापर कसा कसा होणार, कारण दोघंही पाटील आहेत, दोघांचंही साम्राज्य आहे, दोघांच्याही संस्था आहेत आणि यातनं किती वेळ मिळणार. साहेब वर गेलेत, साहेब खाली यायला वेळ आहे, साहेबाला फोन उचलायला तयार नाही, साहेबांनी फोन डायव्हर्ट केलेला आहे. असो, आपण मला यावेळा रामदास फुटाणे यांचं वाक्य आठवत आहे की जेव्हा विलासराव देशमुखांचा पराभव झाल्यानंतर काही क्रियावंत राज्याभिषेकाच्या वेळेसच हे अंत्यविधीची तयारी किंवा टीका टिप्पणी करत असतात. आम्ही त्या उद्देशानं नाही, आम्हाला असं वाटतंय अजितराव तुमच्या वडिलांनी आमदारकी सांभाळलेली आहे, आपल्या आई साहेबांनी नाही जरी म्हटलं जिल्हा परिषदचा अध्यक्ष घेतलेला आहे. तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट तुमची विलासरावाच्या पराभवामुळे, जनता जनार्दनाच्या आशीर्वादामुळं एक इमेज तयार झालेली आहे आणि ती इमेज डॅमेज झाली की काय, जेवढ्या मतानं जिंकला तेवढ्याहून जास्त मतानं तुमचा पराभव झालेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये फार मोठी कसरत Ajeet Patil Kavhekar यांना करावी लागणार आहे. बोलाचा भात बोलाची कडी, आता पद तर मिळालेलं आहे, पद काही जायची शक्यता नसते. मग काही जण म्हणतात हे जे amit deshmukhनंच ही नावं फायनल केले, आणि कोण म्हणते की अभिमन्यू पवार यांनी फायनल केलं, कारण अर्चना पाटील झाल्या असत्या तर डुईजट ठरल्या असता असं काही लोकांना वाटत होतं. पण दुसऱ्या बाजूला फायनान्शियली प्रॉब्लेम येत होता, कदाचित पक्षानं त्यांच्याविषयी काही चांगलं जबाबदारी द्यायचं केंद्राच्या किंवा राज्याच्या सत्तेमध्ये ठरवलं असेल. बसवराज पाटील एकदा का ठरवलं काय करतात, पण भेटूया, बोलूया, बघूया, करूया नक्की म्हणायचं आणि या बोटावरचा तुका या बोटावर, या बोटावरचा तुका या बोटावर. कारण ही काय उस्मानाबाद जिल्हा नाही, ही Latur जिल्हा आहे. उस्मानाबाद जिल्ह्याची पार्श्वभूमी गल्ली गल्ली, गाव गाव, बोळ बोळ त्यांना तिकडलं माहीत आहे. इकडलं त्यांचे चिरंजीव हर्ष पाटील तेही चांगले आहेत, त्यांचे बंधू आहेत. पण इकडं काय देशमुख कधी असा कोणाला कुस्ती खेळणं, अंगावर जाणं नाही. आणि बसवराज पाटलांनी जर ठरवलं ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ते काँग्रेसला छेद देऊ शकतात, ते शहरामध्ये देऊ शकतात, ते उदगीर, अहमदपूर सगळीकडेच देऊ शकतात. गरज आहे इच्छाशक्तीची, फक्त पद मिळालं. कारण बसवराज पाटलांना काही जण तर असं म्हणजे अहो म्हणजे काय बसवराज पाटलाचं रिव्हर्शन झालं, म्हणलं कसं काय रिव्हर्शन झालं? अहो म्हणजे ते काँग्रेसमध्ये प्रदेशचे कार्याध्यक्ष होते आणि आता काय जिल्ह्याचे अध्यक्ष झाले, म्हणजे भाजपनं त्यांचं रिव्हर्स केलं. असं नाही, जबाबदारी छोटी का मोठी यापेक्षा कर्तव्य भावनेनं, समर्पणाच्या भावनेनं, त्यागाच्या भावनेनं 18 पगड जातीच्या लोकांना ते घेऊन चालतील, बोलल्याप्रमाणे वागतील, भेटतील, काम करतील आणि पक्षाची फार मोठी जबाबदारी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. मग निलंग्याला संभाजीराव पाटील आहेत, औशाला अभिमन्यू पवार आहेत, Latur ग्रामीणमध्ये रमेश आप्पा कराड आहेत. इकडं मध्ये रमेश कराडना डिस्टर्ब करायचा, त्यांचे कार्यकर्ते फोडायचा, तो नाथ प्रयत्न मंत्रीपद असतील, सचिवपद असतील याच्या जोरावर झाला. पण ते बाबा खमक्या आहे. आता राहता राहिला विषय शहराचा, मग काही जण म्हणजे निघालो आम्ही आता समुद्रात मरायला. घटना कळल्याबरोबर राग राहणं साहजिक आहे. अजित पाटील आता खरोखर हे सगळ्याला घेऊन चालणार का? मग काथोटे असतील, वाजपेयी असतील, अजून जे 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 कोणी असतील, मग स्वयंसेवक संघाचे असतील, फक्त बोलणं आणि कथनी आणि करणी. मुखवटा अजित पाटील हा आपला घेणार का आणखीन कुणाच्या तरी कठपुतळी म्हणून काम करणार? कारण शेवटी हे Latur आहे, लोक कंटाळलेले आहेत.
की बाहेरच्या माणसाने इथं हस्तक्षेप करणं आणि पक्ष वाट लावणं किंवा सत्ता घेणं आणि म्हणायचं शपथपूर्वक सांगतो की कोणीही भ्रष्टाचार केलेला सहन केला जाणार नाही आणि भ्रष्टाचाराच्या तिजोरीची मेन चावी मात्र भलतीकडंच असते, तर अजित पाटलांना फार मोठी सर्कस करावी लागणार आहे. बसवराजजी पाटलांना सांगू शकतात असं नाही असं, असं नाही असं, पण अजित पाटलासकट त्यांच्यावर आता त्यांच्यावर प्रेशर येणार का? आणि ते प्रेशर कोणाचं येणार? शहरातल्या कार्यकर्त्याला ते न्याय देणार का? गल्लीबोळात जाणार का? कारण की एका दिवस त्यांनी म्हणजे एका प्रश्नावर उपोषण केलं, तर एका दिवसात तर दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं आणि सत्ता असताना केंद्रातले आणि राज्यातले असताना त्यांना न्याय मिळाला नाही. मध्यंतरी संभाजीराव पाटील क्रीडाईच्या कार्यक्रमात बोलले होते की भाजपचे लोक मोर्चे काढतात, कोणाच्या विरोधात मोर्चे काढतात? म्हणजे सत्ता केंद्रात तुमची, राज्यात तुमची. मग हे सत्सद विवेक जागृत ठेवून अजित पाटील वागणार का? त्यांच्या ज्ञानाचा, आणि मी म्हणतो की त्यांना वडिलापेक्षा आई ह्या जास्त चांगलं मार्गदर्शन करू शकतात, कारण आईला खूप वाटतंय आपला मुलगा चांगला झाला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, चांगले पद मिळाले पाहिजेत. पण आता काळ आणि वेळ ठरलेला आहे. आज आपण शुभेच्छाच देऊया, आपण चांगलंही म्हणणार नाही, कारण त्यांना ज्यांच्या हातात जवा द्यायची वेळ होती त्यावेळेला त्यांना जाणीवपूर्वक दिली नाही. कारण कव्हेकर मोठा झाला तर आपलं कसं, काही लोकांचं फार भारी असतंय, त्याला कटिंग साईज. आत्ता अजित पाटील हे लातूरकरांची नाळ ठेवणार का कुठून तरी कुणाच्या तरी इशाऱ्यावर इसको छाड़ दो, इसको काट दो, उसको तोड दो, काही काही गरज नाही. बसवराज पाटलांनी सुद्धा संयमानं, प्रेमानं, हा म्हणजे अत्यंत योग्य पद्धतीनं जर लोकांना घेऊन चालायचा प्रयत्न केला, चांगले दिवस येतील. कारण ह्यांना पद मिळाले, ह्यांना आमदारकी मिळाली, ह्यांना कुणाला संस्था मिळाल्या, कुणाला कॉलेज मिळालं, कुणाला कमिट्या मिळतील, कुणाला अजून काही नंतर लेटर पॅड काय की ह्याची बदली करणे आहे, याला अमकं करणं आहे, असंही घडू शकतंय. अपेक्षा करूया की खऱ्या अर्थानं अटल बिहारी वाजपेयींचं स्वप्न गोपीनाथराव मुंडेंचं नाही, त्यांनी केली मैत्री म्हणून इथं जर कोणी मैत्री करून वाट लावणार असेल, काय तुम्ही माझ्याकडे ट्युशनला या, मी तुमच्याकडे येतो, तुम्ही माझ्या नगरपालिका सोडा, मी तुमची महानगरपालिका सोडतो, म्हणून समता, बंधुत्व, न्याय हे फार अवघड काम अजित पाटलांना करावं लागणार आहे. त्यांचा मोबाईल फॉरवर्डचा एक चांगला गुण आहे आणि तो जर राहिला तर तो अमित देशमुखला खूप फायद्याचा ठरू शकतो. निश्चित लोकांना बोलतात, कानात डोळ्यात चार बोटाचं अंतर असतंय. या दोघांनीही जर उद्या आपल्याला अध्यक्ष व्हायचंय म्हणून जर व्यवस्थित वागले असते तर कदाचित Latur शहराचा आमदार हा निश्चित डॉक्टर अर्चना पाटील झाले असते. असो, उकिरला उकरून काही निघत नसते, पण अपेक्षा करूया की Basvraj Patil आपल्याला आमदारकीचा अनुभव आहे, आपल्याला साखर कारखाना चालवायचा अनुभव आहे, आपल्याला शाळा कॉलेज चालवायचा अनुभव आहे, आपल्याला मंत्रिपद चालवायचा अनुभव आहे. पण बघूया, करूया, भेटूया, बोलूया, नक्की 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 म्हणायचं आणि चल छुट्टी म्हणायचं, हे त्यांच्याकडून होणार नाही अशी अपेक्षा करूया. त्याचबरोबर Ajeet Patil Kavhekar हे जे होईल ते होईल, नाही ते नाही. महानगरपालिका येण्यासाठी खूप परिश्रम करावे लागणार आहेत, मेहनत करावी लागणार आहे, जात पात धर्मभेद सगळ्याला विसरून काम करावं लागणार आहे. आणि काय घर का बेदी लंका धाय म्हणल्यासारखं त्यांनी स्वतः अध्यक्ष आहेत, काय बाहेरचा कोणीतरी चालविणारा नसावा. आणि शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी पडद्यामागे राहून योग्य दिशा, पक्षाची दशा होणार नाही अशाचीही खबरदारी घेणं गरजेचं आहे. लोकांना भीती व्यक्त करतात, आमच्याकडे बोलले मग शिवाजीराव काम करू देतील का? अरे असं कसं, कुठल्या बापाला आपला मुलगा चांगला वागावा? ठीक आहे, स्वभाव आहे, भयंकर परिश्रमातनं कष्टातनं सगळी सत्ता वगैरे वगैरे मिळवलेला आहे आणि नावलौकिक मिळवलेला आहे. तो पूरा नाम मिट्टी में मिला देंगे या Latur का नाम फिर एक बार ऊंचाई पे लेके जाएंगे, हे त्यांच्या हातात आहे. हे Basvraj Patil किती वेळ देतात नसता, बऱ्याच वेळा रबर स्टॅम्प अध्यक्ष असतात, उठ जा उठ गए, बैठ जा बैठ गए, काय खाली हो जा खाली हो गई. असो, हे Latur शहरचं Ajeet Patil Kavhekar यांना महानगरपालिका जिंकण्यासाठी, महायुती सगळ्यांना घेऊन चालण्यासाठी फार मोठं, खरं म्हणजे त्यांना महापौर वगैरे केलं असतं किंवा काही स्टँडिंग वगैरे दिली असती, पण ते कव्हेकर असल्यामुळं कदाचित त्या तत्कालीन नेतृत्वाने त्यांचं खच्चीकरण केलेलं आहे. आता कोण बसविलंय, कोण म्हणतंय देवेंद्र फडणवीसनं बसवलंय, कोण म्हणतंय मेरिटवर बसवलंय, कोण म्हणतंय बाबा चला बघूया एक प्रयोग म्हणून झालेला आहे. आपण दोघांनाही शुभेच्छा देऊया. दोघंही भारतीय जनता पक्षाचे आणि काम प्रभावीपणे चांगल्या प्रकारे करतील. कारण नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न किंवा नाचता येईना अंगण वाकडं किंवा प्रिज्युम्ड माइंडेड आम्हाला चष्मा बदला म्हणायची वेळी येऊ नये. काही कार्यकर्ते असतात, नाराज असतात, कुठलाही माणूस सगळ्याला खुश ठेवू शकत नाही. तरी परंतु हे ज्या निवडी झाल्या, तिकडं बीडचा जो अध्यक्ष आहे, ॲडव्होकेट आहेत, योगायोगानं देशमुख जरी असले तरी सर्वसामान्य कुटुंबातले देशमुख आहेत. त्यांचं आणि आपल्या देवेंद्रजी फडणवीस यांचं थोडी जवळीक आहे. तसं ते आष्टीचे असल्यामुळं त्या ठिकाणी आमदारांचं धस साहेबाचे जवळीक आहे आणि संघ परिवारातून आलेले असल्यामुळं, कारण हे असल्यामुळं ते जे बीडमध्ये परळीमध्ये सुद्धा निकटवर्ती आहेत. फक्त त्या ठिकाणी हौशी माणूस काय की हंबर्डे यांनाही जबाबदारी दिली, अनुभव आहे, पक्ष चालवलेला आहे. आता त्या ठिकाणी अशोकरावजी हे कारभारी आहेत, त्यांनी संतुकरावची त्यांची लाईन जमती. तरी परंतु आपण अपेक्षा करूया बीड जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, आता Latur ला कसं आहे की कुणीतरी अशी एक व्हॉट्सअपला फेसबुकला एक पोस्ट टाकली बेवारशी म्हणून, असं होणार नाही. हा वारसा, संस्कृती, परंपरा, कारण काँग्रेसमधून दोघंही आलेले आहेत. खूप चांगला त्यांना काँग्रेसचा अनुभव आहे आणि एवढं म्हणजे एकदम कसं म्हणतात की मोदी साहेबाचं जे वाक्य आहे, मैं सैनिक हूँ काय मैं रक्षक हो, या पद्धतीनं काम करतील. आपण त्यांना शुभेच्छा देऊयात आणि घेऊन चालले चालले. आपण काही सल्लागार नाहीत, कॉन्ट्रॅक्टर नाहीत आणि बसवराज पाटलांनी असं वागलंच पाहिजे असंही नाही. त्यांचे मित्रमंडळ फार मोठं आहे. ते मित्रमंडळ म्हणजे पक्षमय होता कामा नये, कारण पक्ष हा पक्ष असतो, वैयक्तिक मैत्री ही वैयक्तिक असते. हुब्बा झब्बा मब्बा टब्बा असे अनेक असतात. चला आपण दोघांनाही शुभेच्छा देऊया. यांच्या नेतृत्वात महानगरपालिका आणि त्यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषद, पंचायत समित्या, वेगवेगळ्या संस्था येतील. तूर्तास एवढंच. पुढं पुढे धन्यवाद. सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला काही कॉमेंट करायच्यात, माझा व्हॉट्सअप नंबर 940 50 41 685 या नंबरवर पाठवा. आमची सर्वांना विनंती आहे, बोला, बोलाल तर जगाल, काय नाही बोलाल तर मराल, तुडवून मारून टाकतील दोन्ही पाटला इथं काय. त्याच्यामुळे निर्भयपणानं काँग्रेस मुक्त करत असताना भयमुक्त ती कव्याची प्रतिमा पुन्हा दिसता कामा नये. ती मुरुमची उमरग्याची प्रतिमा Latur जिल्हा सहन करणार नाही. आणि अशा प्रकारे मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा, अशा प्रकारची संस्कृती प्रकृती हे दोघंही जपतील.
पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.